काय वाटलंय तुला? दोन चार माझ्या मनात
ओम नमः शिवाय.
कोण वीरभद्रा, नमोच नमः नमोच नमः.
हा, नमो नमः नमो नमः.
निरंजन मनाचा त्याग करून आणि आज तू यमधर्माच्या मार्गात
हा हा, होय, यावं लागलं.
का आणि कशासाठी?
याला एकच कारण आहे, माझ्या आईचा ज्यानं अपमान केला आहे, आईच्या मुखातून निघालेले शब्द आणि त्या शब्दाची प्रतीती घेण्यासाठी मला तुझ्यापर्यंत यावं लागलंय.
म्हणजे आतापर्यंत आईच्या अपमानासाठी वीरभद्र तू झटलास आणि आजच्या दिनी माझ्या ध्यानी आला आहे.
हा, अगदी. हा,
मी जे घडविलं आहे ना त्याचा अपमान गंगा मातेचा झालाय, याच्यासाठी माझ्यापर्यंत तुझं आगमन झालंय.
आय जर का तू तुझा अपराध कबूल करत असशील तर यावेळी क्षणाचा विलंब न लावता चल माझ्या समवेत गंगा मातेपर्यंत.
हे वीरभद्रा,
हा, तुझ्या जीवनात काय म्हणून या ठिकाणी वाईट.
स्वतःच्या आजोबाला आजोबा म्हटलं नाही, आजोबांचा शिर धडापासून वेगळं केलं असा वीर वीरभद्र जरी का या यमधर्माच्या समोर जर का तू जास्ता म्हणून उभा असेल ना कुणाची त्याच्या दोषात
हा हा, मर्यादा
हाय शिवनामा उचारी आळस न करी क्षणभरी. शिवनाम उचारी आळस न करी क्षणभरी. महापाप होय बाहेरी. नाम घेता नाम घेता महापाप होय बाहेरी. नाम घेता नाम घेता आ शिव शिव नाम जपेल जो कोणी. शिव शिव नाम जपेल जो कोणी. शिवनाम उचारी आळस न करी क्षणभरी.
यमधर्मा, यमधर्मा, आ, या वेळी या यमधर्माला
आ! आई, आई थांब, आई थांब,
मार तुझ्या माझी मार त्याला, मार त्याला.
ए शांत.
थांब.
अरे
आई, आई सोड आणि मार.
आई, याला शासन करण्यासाठी तू माझी नियुक्ती केली होती.
शांत हो
त्या या यमधर्माला जिवंत सोडणार नाहीये.
आई काय चालवेल तू म्हणते सोड आणि हा म्हणतोय मार.
धर्मराज.
मी हवाय ना, मी हवाय ना.
अरे तुझ्याशिवाय, तुझ्या व्यतिरिक्त हे सर्व विश्व हे अपूर्ण आहे, लक्षात ठेव.
अरे तुम्हाला जरी नको होय ना, पण आई त्रिवार धन्यवाद तुझ्या पूज्य आणि पवित्र चरणी या यमधर्माचा सतशा प्रणिपात, सतशा प्रणिपात, सतशा प्रणिपात.
हो, अधुरा आहे. आहे शुभ अशा तऱ्हेचा आशीर्वाद.
हे आई, याला तू आशीर्वाद दिलायस, पण या वीरभद्रानं तुझी आज्ञा घेऊन याला जे शासन करायला हवं ते शासन केलंय, याला तुझ्या स्वाधीन केलंय.
तुला तुला
ते मला आज्ञा निरंजनवनापर्यंत निघालाय.
हे आई, या यमधर्माने केली ती विरोध भक्ती,
भविष्याच्या उतरात कोणतं गूढ रहस्य सामावलेलं असेल याची कल्पना सहजासहजी होत नसते.
म्हणूनच आई अशा प्रकारचं कृत्य ऋग्वेद ब्राह्मणाचा पुत्र कुटील याच्या जीवनात जाऊन अशा प्रकारचं नाट्य या यमधर्माने उभं का केलं असेल?
का आणि कशासाठी एवढा?
त्या भगीरथानं भगीरथ प्रयत्न करून या भूतलावर आज गंगामाते तुला आणलं ग.
हा
कशासाठी असेल? मुमुक्ष जनांच्या उद्धारासाठी. जो जो प्राणी मात्र पापाचरण करतो आहे आणि त्या पापी माणसाला तुझा स्पर्श झाल्यानंतर त्याला निश्चितच पुण्यगती प्राप्त होते. पण आई असं मी का घडविलं माहित आहे का? या मरतभूमीत काही क्षण का असेना या गंगा मातेचा विसर साऱ्या मनुष्य जनांना पडला आहे. पण याच्यासाठी आई तुझी भक्ती सतेज राहावी, तुझा कृपाशीर्वाद साऱ्या मुमुक्ष जनांच्या पाठीमागे सतेज राहावा आणि तुझी महती का, तुझी पुण्यवंताची कहाणी काय आई या साऱ्या मानवाला समजली पाहिजे. तुझं पूजन केल्यानंतर आपल्या जीवना आपल्या संसारात कोणती सद्गती प्राप्त होते ही तुझ्या मुखावाटून या साऱ्या भक्तजनांना तू सांगायचं आहे.
मग ऐकायचं असेल तर ऐक, कारण सर्व देवतांनी भला मला भरवशाचा शब्द दिला. प्रत्येक ऋषी मुनींची तीर्थ एकत्र करून त्यातून वै वैकुंठेश्वरांच्या चरणापासून माझी निर्मिती झाली. का आणि कशासाठी असेल? या त्रिभुवनातील मुमुक्ष जनांच्या उद्धारासाठी. अर्थात जो जो भक्त माझ्या वाहत्या गंगेच्या पाण्यात स्नान करेल तो पवित्र आणि पुण्यवंतच समजला जाणार आहे. पण जाणून बुजून जर अनैतिक रीतीने जर जीवनात वावरण्यासाठी तयार झाला असेल ना, तर तो पुण्यवंतात त्याची केव्हाही गणना होणार नाही. ऋग्वेदी ब्राह्मणाचा पुत्र तो कुटील जो पडला तो नकळत पडला. देवेंद्र रूपी यक्षानं त्याचा वध केला. अर्थात एका ब्राह्मणाच्या हातून त्याचा वध झाला. माझा जलाशय त्याच्या उदरात जाता क्षणी तो पुण्यवंत ठरला. पण जाणून बुजून कोण जर पापाचरण करेल, मग त्यानं जर पापाचरण करून जर माझ्या वाहत्या स्नानात जर पाण्यात जर स्नान केलं असेल तो केव्हाही पवित्र होणार नाही.
मग आई, तो कुटील जाणून बुजून नव्हे तर उघड उघड तुझ्या प्रवाहात पडला, अर्थात त्याने केलेली पाप तुझ्या पुण्याने तो पुण्यवंत झाला आणि तो पुण्यवंतच आहे.
हा हो, अर्थात मला सर्व भक्तांना एकच सांगायचं आहे, या गंगेचा महिमा जर ऐकायचा असेल तर ऐका की या गंगेचा जल समजा तिथपर्यंत जर नाही गेला असाल, स्वतःच्या गृही आणून या गंगेच्या जलाची जर पूजा केली असेल, या गंगेचं पूजन जर केलं असेल, साक्षात त्या क्षणी गंगा पूजन जर झालं असेल तर त्यांच्या गृही सुख, सौख्य, शांती, समाधान, चैतन्य शक्ती, धन, द्रव्य, ऐश्वर सर्व नांदेल असा या गंगेचा आशीर्वाद आहे.
चार.